जय शिवराय. अकलूज येथे माढा लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंग निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली होती. यावेळी महायुतीलाच मोठ्या संख्येने निवडून देऊ असे आश्वासन जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांनी दिले. यावरती पाहूया सविस्तर वृत्त.
शितोळे, जय मल्हार क्रांती सेनेचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं मनोगत व्यक्त करतायत. दौलत नानांसाठी एकदा जोरदार टाळी.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज या रणजित दादा निंबाळकर यांच्या प्रचारार्थ या सभेचं आपण नियोजन केलेलं आहे. सभेला उशीर खूप झालेला आहे. आता अकलूजून बराच वेळ झालाय, देवेंद्रजी त्या ठिकाणून निघलेला आहे. खास करून या ठिकाणी या सभेला येण्याचं कारण की हा माढा मतदारसंघ, माढा मतदारसंघामध्ये रामोशी बेडर बेरड समाज जो आहे हे 2 लाखापेक्षा जास्त समाज आहे. मी दुसऱ्याला न सांगता, दुसऱ्या समाजाला न सांगता, दुसऱ्याला न सांगता मी माझ्या रामोशी बेडर बेरड समाजाला या ठिकाणी सांगणार आहे की स्वातंत्र्य काळानंतर आपल्या समाजाला, स्वातंत्र्य काळानंतर आपल्या राजाला, स्वातंत्र्य काळानंतर आपल्या येणाऱ्या या भावी पिढीला आज कुणी जर न्याय दिला असेल तर हा न्याय ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी दिलेला आहे. आणि हा जो न्याय आहे, रामोशी बेडर समाजाचा इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे की रामोशी समाजाचे 40 ते 45 योद्धे या देशाकरता, महाराष्ट्राकरता, या देशाकरता फासावर गेलेले आहेत. ह्या समाजाची काय अवस्था आहे आणि खऱ्या अर्थानं याची फेड म्हणून आज आपल्याला या ठिकाणी बीजेपीचं जे कमळ आहे, जे आपले दादा आहेत यांच्या जे चिन्ह आहे बीजेपीचं कमळ, याच्यावरती शिक्का मारून माझ्या समाजाला माझं सांगणं आहे की रामोशी समाज हा असा समाज आहे की फेड करतो. ज्याने दिलं असेल त्याची फेड करणं काम आहे, ज्याने आपल्याकरता केलं असेल त्याची फेड करणं काम आहे. आणि म्हणून बीजेपी सरकारने, ह्या महायुती सरकारने आपल्याला दिलेला आहे, त्यामुळे आपण त्याची फेड म्हणून ह्या रामोशी बेडर बेरड समाजाला या ठिकाणी मी आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी जे मतदान आहे ते कमळाच्या चिन्हावरती आपण सर्वांनी करावं आणि जे आपल्याला दिलेलं आहे, स्वातंत्र्य काळानंतर जे दिलेलं आहे ते आपल्याला भरभरून दिलेलं आहे आणि त्याचं कारण एकमेव ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. आपण कितीही काय केलं तरी उपकार फिटणार नाही. पण एक या ठिकाणी सांगतो, ज्याच्या अंगामध्ये रामोशाचं रक्त आहे, ज्याच्या अंगामध्ये भंडारा आहे, ज्याच्या कपाळाला भंडारा आहे, यांनी सर्वांनी या ठिकाणी माझं आव्हान स्वीकारावं की खऱ्या अर्थानं रामोशी समाजाकरता जे जे केलेलं आहे त्याची उतराई करण्याचा टाइम आज आलेला आहे आणि त्याची उतराई 7 तारखेला आपण सर्वांनी या ठिकाणी करून आदरणीय दादांना भरघोस असं मताने निवडून द्यावे अशा ठिकाणी मी विनंती करतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.